श्री स्वामी समर्थ. जेव्हा झाडाची मुळे जमिनीत पाण्याचा शोध घेत खोलवर जातात तेव्हा जमिनीवरील झाड पानाफुलांनी आणि रसाळ फळांनी बहरून येते, उंच उंच वाढते आणि आपल्याजवळील फुले फळे देत वर पुन्हा घनदाट सावली देते. हे सारे केव्हा घडते तर मुळे जेव्हा जमिनीत खोल खोल स्वतःला गाडून घेतात, जमिनीतले पाणी शोषून घेतात तेव्हा हे चैतन्यदायी झाड आनंदाने गाणे गात सर्वांगाने उमलून येते. ह्याचा अर्थ असा की झाडांचे जीवन हे पाण्याशी आणि पाणी शोषून घेणाऱ्या मुळांशी लगडलेले आहे. मानवी आयुष्य भगवंत प्रेमाने तेव्हा बहरून येते जेव्हा नाम मुळाशी पाण्यासारखे गोळा होते. भगवंत भक्ती प्रथम मानवी मनात उमलून यावी लागते तरच नाम उमलून येते. स्वामी समर्थांचे नाम ज्यांना उत्कट भक्तीच्या मुळाशी आहे ते जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. एक लक्षात घ्या की स्वामींचे नामस्मरण हा सर्व प्रकारच्या चमत सत्कर्माचा पाया आहे. हा पाया मजबूत होणे अतिशय आवश्यक आहे. स्वामींच्या अखंड नामस्मरणाचा महत्त्वाचा पाया एकदा का दृढ झाला की मन आणि चित्त शांत शांत होते. केवळ नामाची मोहर उमटते. त्याचा दृश्य परिणाम म्हणजे स्वामींचा आश्वासक सूर आपल्या कानांशी निनादत राहतो. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे नाम आपल्या आयुष्याला शाश्वत चैतन्य अर्पण करते. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगू इच्छिते की आपण फक्त स्वामींच्या नामाशी अनुसंधान ठेवावे. त्यांच्याच चरित्राचे गायन करीत त्यांच्याच विचारविश्वात मग्न व्हावे. स्वामींचे हे अलौकिक आयुष्य तुम्हाला नीट कळले तर तुमच्या मनातील भीती कायमसाठी संपुष्टात येईल. त्याचा एक सुंदर दृश्य परिणाम असा घडेल की आपल्या प्रपंचात आपण जे काही प्राक्तनात लाभलेले आहे त्यातच पूर्ण समाधान मानून राहू. नाम हे आपल्या प्रपंच वृक्षाची मुळे करा. तुम्हाला स्वामी स्मरणाचा भर मग आपोआप येईल. नामस्मरणाचा हा सहज सोपा मार्ग आपल्याला उपलब्ध असताना आपण इतर अशाश्वत मार्गाने पावले टाकत दुःखी आयुष्य कशाला स्वीकारायचे? स्वामींच्या स्मरणाचा फक्त वेध घ्या, बाकी काहीही नको.